शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 13 जानेवारी 2026चा व्हिडिओ आहे. श्री बाजीराव सुनील जगदाळे सर, बिझनेसमॅन सरांचा जो व्यवसाय आहे हा पुण्यामध्ये त्रिशा बिडी म्हणून जो ब्रँड आहे मार्केटमध्ये वडगावमध्ये पुण्यासाठी सरांनी जे आता रक्तचंदन 2 वर्षाची रोपं आहेत, 3 किलोच्या बॅगमध्ये आहेत, ही रोपं लोडिंग चाललेली आहेत, बघू शकतोय. अशा प्रकारचे हे जे रक्तचंदन जे वन शेती म्हणतो आपण, जे एकदा लावल्यानंतर याला जास्त देखभालीची गरज नाही, अशा प्रकारचे रक्तचंदन लागवड अंतर आहे 10 बाय 10वरती, एकरामध्ये 450 रोपं मध्ये आपल्याला आंतरपिकं घेता येतात. आता रक्तचंदन हे जर बघितलं तर पूर्णपणे औषधी झाड आहे. ह्याच्या लाकडापासून जी पावडर बनवली जाते त्यामध्ये शुगर बीपीच्या गोळ्या असतील, त्याचबरोबर विको टर्मरिक असेल, असे मेडिसिनमध्ये जास्त वापर होतो. त्याचबरोबर रक्तचंदनाच्या लाकडापासून जे महागात महाग वस्तू बनवल्या जातात, ज्या पिढ्यानपिढ्या खराब होत नाही, मग त्यामध्ये देवघर असेल, त्याचबरोबर इतर शोच्या वस्तू, तसेच रक्तचंदनाच्या फांदीपासून जे रक्तचंदनाची बाहुली बनवली जाते. आता रक्तचंदनाची पावडर जी पतंजलीवाल्यांची 50 ग्रॅम पावडर 750 रुपयाला आहे. 1 किलोचा भाव हा रक्तचंदनाचा सरासरी आजचा 2017मध्ये जो GR निघाला 7,000 रुपये किलोचा भाव आहे. हे झाड आता लावल्यापासून 2 वर्षाचं झाड आहे, 3 किलोच्या बॅगमध्ये लावल्यापासून अगदी आपल्याला 10 वर्षामध्ये झाड तयार होतं आणि एका झाडापासून आपल्याला 25 ते 30 किलो हे वजन येत असतं. पूर्ण लाकडाचं जे वजन होतं ते आपल्याला सरासरी 25 ते 30 किलो, 7,000 रुपये सध्याचा भाव आहे. तर ह्या हिशोबात जरी झाडाचं उत्पादन बघितलं तरी 2,10,000 रुपये हे रक्तचंदनाचे एक झाड आपल्याला 10 ते 12 वर्षात उत्पादन देते. त्याचबरोबर रक्तचंदन जी फांदी असत्या त्या फांदीचा वापर आपण रक्तचंदनाची बाहुली म्हणून वापर करू शकतो. मेडिसिन पूर्ण झाड असणारं, ज्या झाडाचं जमिनीपासून भाग कापला जातो आणि कुठलाही भाग वाया जात नाही, असं हे आपल्याला रक्तचंदन जे अलीकडेच आपण पुष्पा पिक्चरमध्ये बघितलं रक्तचंदनचं जे महत्त्व कसं आहे. त्याचबरोबर जे कर्नाटकमध्ये रक्तचंदन लागवड मोठ्या प्रमाणात जी होत्या त्याचं कारण आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत ज्याला मागणी भरपूर आहे ते अशा प्रकारचं रक्तचंदन. तर आता हे जे लोडिंग चाललेलं आहे वंजारवाडी भूम धाराशिवसाठी आणि बिझनेसमन जे साहेबांनी नियोजन लावलेलं आहे. शेतीमध्ये पारंपरिक पिके घेण्यापेक्षा नवीन काहीतरी पिकं घेतली पाहिजेत आणि जिची काळामध्ये भवितव्यामध्ये गरज आणि किंमतही जास्त असणार असे बिझनेसमॅन श्री बाजीराव सुनील जगदाळे सर, मुक्काम पोस्ट वंजारवाडी, तालुका भूम, जिल्हा धाराशिवसाठी. आता आपली नर्सरी 1982ची आहे. 35 एकरात नर्सरी आहे. लांजामध्ये 32 एकरात नर्सरी आहे. 250 कामगार आहेत. वार्षिक उलाढाल 40 कोटीच्या घरात आहे. आता आपल्याकडे रक्तचंदनाबरोबरच सफेद चंदन, मोहगणी, मिल्याडुब्या, त्याचबरोबर इतरही जंगली झाडं जे आता आपण वन शेतीमध्ये लागवड करतोय ती रक्तचंदनाची करतोय. ए पाठी बदलली ती बघू शकतोय आपण. आता हे जे रक्तचंदन आहे पूर्ण औषधी झाड असल्यामुळं बाजारपेठेत चांगली मागणी, त्याचबरोबर योग्य दर हा आपल्याला मिळत असतो. वाढत्या लोकसंख्येनुसार त्याचा वापर होत असल्यामुळं शेतकरी बंधूंना रक्तचंदन लागवड 10 बाय 10वरती करून मध्ये आंतरपिकं घ्या आणि एकरामध्ये जी आपल्याला रोपं लागतात ती 450 रोपं लागतात, मध्ये आंतरपिकं घेता येतात. तर शेतकरी बंधूंनी रक्तचंदनाबरोबरच आपल्याकडे सफेद चंदन, मोहगणी, मिल्याडुब्या ही सर्व रोपं मिळतात. तसेच इतरही फळझाडे मिळतात. 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे देणारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, त्याचबरोबर अनुदानला बिल. शासनमान्य नर्सरी असल्यामुळं फळबाग योजनेबरोबरच आपल्याला इतर शेतीलाही आपण अनुदान घेऊ शकतो. अशी खात्रीच्या रोपासाठी आपल्याला योग्य सल्ला, मार्गदर्शन, नियोजन मिळण्यासाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता आपल्याकडे 1 वर्षाचं रक्तचंदन 50 रुपये घरपोच येतं, 2 वर्षाचं 200 रुपये घरपोच, 3 वर्षाचं 380 रुपये, 4 वर्षाचं 1200 रुपये आणि 5 वर्षाचं तयार झाड 2500 रुपयाला 60 किलोच्या बॅगमधलं रोप मिळतं. तर असे आपल्याकडं 5 वर्षापर्यंत सर्व तयार झाडे मिळतात. आणि रक्तचंदन जर म्हटलं तर याला होस्ट प्लॅनची गरज नाही. जनरल पद्धतीनं आपण झाड लावून मध्ये आंतरपिकं घेऊ शकतो. बघू शकतोय. न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला देश शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.